चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी रुक्मिणी श्री बबनराव वाळीबा सदगीर, माननीय सरपंच आणि अध्यक्ष, कानडे समाज सुधारक, महाराष्ट्र राज्य यांची पुतणी व सौ मीनाबाई व श्री भाऊसाहेब वाळीबा सदगीर यांची सुकन्या, राहणार पागीरवाडी, पोस्ट मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आणि चिरंजीव महेश श्री बन्सी सेठ केरू घोडसरे व श्री शिवराम केरू घोडसरे यांचे पुतणे व सौ धोंडाबाई व श्री जनार्दन केरू घोडसरे, राहणार घोडसरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी. विवाहस्थळ पंकज लॉन्स व मंगल कार्यालय, अंबड फाटा, अकोले राजूर हायवे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. हळदी समारंभ रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता विवाहस्थळी. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे, तसंच माननीय श्री उदयभाऊ सांगळे, श्री बंडू नाना भाबड, नवनाथ रामकृष्ण बिन्नर, अशोक पाटीलबा बिन्नर, विष्णू गणपत बिन्नर, डॉक्टर दशरथ वाळीबा रूपवते सरपंच, श्री अशोक धोंडीबा ढोन्नर पोलीस पाटील, संपत रखमा बिन्नर, विनायक मारुती शेठ बिन्नर, माजी सरपंच रामनाथ विठ्ठल बिन्नर. निमंत्रक श्री अशोक गणपत बिन्नर, मेजर श्री विष्णू गणपत बिन्नर फौजी, श्री रामचंद्र गणपत बिन्नर, श्री खंडू पोपट बिन्नर आणि विशाल विष्णू बिन्नर, तसंच समस्त ग्रामस्थ व मित्र परिवार, हिवरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल सत्त्याण्णव अठरा ब्याण्णव ब्याण्णव त्र्याहत्तर. फर्म सैनिक कृषी सेवा केंद्र व हार्डवेअर, हिवरे. मोबाईल पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर दहा सेहेचाळीस.